रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांची अहिल्यानगर इथे बदली करण्यात आली असून raigad पोलीस अधीक्षकपदी आचल दलाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य पोलीस दलातील 22 पोलीस अधीक्षक आणि पोलीस उपायुक्त पदांवरील बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये raigad पोलीस अधीक्षक घार्गे यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी आचल दलाल यांची नियुक्ती करण्यात आली. आचल दलाल या पुण्याच्या राष्ट्रीय सुरक्षा दलात कार्यरत होत्या. त्यांचे पती जितेंद्र डुडी हे IAS अधिकारी असून ते पुणे येथे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. आचल यांचा परिवार गाझियाबादमध्ये राहतो. त्यांचे वडील दूरसंचार विभागात JM होते. 2018 मध्ये त्या IPS झाल्या. सातारा येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत असताना आचल दलाल यांनी अनेक दबंग कारवाया केल्या आहेत. निर्भया पथकाचं काम पाहतानाच त्याची मोठी चर्चा झाली होती. मटका, जुगार अड्ड्यांवर त्यांनी मोठ्या कारवाया केल्या आहेत. महाविद्यालयांसमोर होणारे छेडछाडीचे प्रकारही त्यांनी आटोक्यात आणले. पुणे येथील राष्ट्रीय सुरक्षा दलात काम केल्यानंतर आता त्यांची raigad पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. राज्यात एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकाऱ्यांची खांदेपालट करण्यात आली आहे. त्या दरम्यान धाराशिवचे जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांची बदली झाली आहे. त्यांच्या जागी सांगली येथील अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांची धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती झाली आहे. नवीन जिल्हा पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आणि जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीचं आव्हान असणार आहे. माजी जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांना नवीन नियुक्ती मिळाली आहे. स्वतंत्रपणे त्यांच्या नियुक्ती देण्यात येणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.